सोनालीच्या बाबांनी बघा इकडे बांगड्या आणल्या, ते सुकत घातल्यात गावाला.
वास
हा सुगंध आला. असं शिंगट्याच्या बोटं पण छान वाटतात ना. सो thank you Suhani, जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर thank you. विहाला भरपूर आवडेल, छान छान गिफ्ट दिलंय. <laughs>
आणि हे हातातलं कडा आहे.
अरे वा छान.
हे पाहिजे तुला ह्यातलं?
आणि झुमके कोणाला? हा <laughs> हे पडलं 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 पडलं. बघा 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 कशी करते. अरे बापरे रागा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये, डेली व्लॉगमध्ये, फॅमिली व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, दुपारची वेळ झाली आहे आणि कसं आहे आता बायकांना म्हटलं ना की माहेरी जाण्याची ओढ असतेच. सध्याच्या दिवसांमध्ये कसं आता देवदिवाळी झाली, सण वगैरे येतात, सण असले की बायकांना माहेरी जायचं असतं. सोनालीला जायला मिळालं नव्हतं, मग सोनाली म्हणाली आज आपण दुपारी जाऊया. विहाला देखील घेऊन जायचं होतं पण विहा झोपली आहे, त्याच्यामुळे म्हटलं चटकन जाऊन येऊया. त्याच्यानंतर आता पुढे पुढे सोनाली आठवडाभर राहायला देखील जाणार आहे. असो, तयार झाली आहे, निघूया.
हो निघूया.
दुपारचं ऊन आहे, बाय झोपली आहे.
होय.
चल पटकन निघू आणि पटकन येऊ. चला, घरातून तर निघालोय आणि आता आपल्या ह्या रस्त्याचं आहे ना काम आता सुरू झालंय. कधी डांबर पडेल माहीत नाही, म्हणजे आमच्या वाडीत येणारा रस्ता चांगला होणार आहे फायनली. असो, चला तर झटपट पोचूया. मंडळी चला, आपण सोनालीच्या घरी पोचलो होतो, पण इकडे बघा मुली आहेत ना लगोरी खेळतात. कोणी कोणी असे लहानपणी लगोरीचा खेळ खेळला गावाकडे, कमेंट करून सांगा. आता झालंय बरं. लगोरी लावण्यासाठी आहे ना नारळाच्या बेल्या असतात ना, करवंट असतात, त्या वापरल्या जातात.
ए, पड का शिवराज? आउट आहे. ए, बाय, बाय, इकडे, इकडे, इकडे. ए, तुझी का पाठी हो गावलंच ना बघ तू. लागत. अगं धर, चिटिंग काय तुझी ढकलतो.
ढकलायचं नसतं.
वाट बघत होतो का? ए, इकडं ना, इकडे द्या. मम्मी.
मी एकाच
अजून एक कुठं आहे?
एक एकच आहेत, आतमध्ये घुसलेत बघ. मोजा मोजा आधी. ए थांब ग तिथंच.
अगं ती मोठी त्याच्या वरती लावले ना म्हणून.
आहेत चल सगळ्या. हे एक नाही, आठ होते, आठ सातच आहेत. मी मगाशीच एक काढून ठेवली ती काय मग
ए धर.
ए तीन चालले काय ग?
चला, ही असते गावाकडे अंगणामध्ये खेळण्याची मजा, लगोरी खेळण्याची मजा. खेळा. <laughs> कोण जिंकलं ग?
आई ते काय कडे आम्ही.
कोण जिंकलं? चला, लगोरीचा खेळ पाहायला मिळाला त्यानिमित्ताने. चला, घरी तर पोचलो, पण आता सोनाली बघा काहीतरी ओपन करते. हे बाईसाठी, आमच्या विहासाठी सोनालीची ताई आहे, तिची मुलगी आहे सुहानी म्हणून, तिने गिफ्ट दिलं आहे ना.
तिने दिले. होय.
सो सुहानीला कधीतरी आपण व्हिडिओमध्ये दाखवू.
छोटे छोटे क्लिप आहे.
बऱ्याच आहे असेल ना व्हिडिओमध्ये? हां, दोन तीन व्हिडिओमध्ये आहे ते आपल्या.
हो.
सो thank you Suhani, जर तू हा व्हिडिओ बघत असशील तर thank you.
एक क्लिप आहे.
विहाला भरपूर आवडेल, छान छान गिफ्ट दिलं आहे. <laughs>
आणि हे हातातलं कडा आहे.
अरे वा, छान.
हे पाहिजे तुला ह्यातलं.
आणि झुमके कोणाला?
नेत्राला.
नेत्राला. अच्छा, चला मंडळी, आता आपण आहे ना इथून झटपट निघतोय. थोडीशी धावती भेट होती तर सोनाली निघूया ना.
हो.
सोनालीच्या बाबांनी बघा इकडे बांगड्या आणल्या, ते सुकत घातल्यात गावाला.
वास आलाय बांगड्या.
हां, सुगंध आला. असं शिंगट्याच्या बोटं पण छान वाटतात ना.
हो.
सो गावाला अशी आहे ना मच्छी, सुकी मच्छी देखील खाण्यात एक वेगळीच मजा आहे. कधीतरी रेसिपी बनवेल सोनाली ना तेव्हा दाखवू. स्पेशली शिंगट्याच्या बोटाची, बोटी म्हणजे पीस असतात, तुकडे असतात, तर त्याची मस्त रेसिपी होते.
मस्त. हो.
निघूया.
हा चला.
सोनालीच्या पाठीमागा भवानगड, आमच्या इकडचा डोंगरी किल्ला, ऐतिहासिक डोंगरी किल्ला. चला निघूया, चला हो.
हो.
मग ते रिपेरिंग नाही.
तर मंडळी फायनली घरी आलो आहे आणि जास्त वेळ काय थांबलो नाही, पण नक्कीच त्या लगोरी खेळताना लहान मुलींना पाहून लहानपणात मला देखील छोटं म्हणतात ना लहान झाल्यासारखं वाटलं, मजा आली. बरेच वर्ष असं म्हणतात ना गावाकडे कोण आता खेळताना पाहायला मिळत नाहीत, कारण मुलंच नाही आहेत गावामध्ये, लहान मुलंच नाही आहेत. असो, चला फायनली घरी आलो आहे आणि विहा झोपलेली ती फायनली उठली आहे आणि ती बघा पळते बघा कशी. माझ्या घरासमोर आहेत ना, आता बघा हिवाळा आहे ना, त्याच्यामुळे कसं आहे फारसं काय ऊन लागत नाही आहे, त्याच्यामुळे फुलं बघा कशी मस्त टवटवीत आली आहेत. वेदा झोपलेलीस काय, उठली? आता कसं आहे सगळ्यांची मस्तपैकी अंगणाची जमीन झाली आहे, तर आहे ना हिला फिरायला ना मोकळं रान मिळालं. हे बघा फणसाचं पान घेऊन आली आहे. ए विया, विया जाम धावायला लागली इकडे तिकडे. बुवा आहे, बुवा आहे तिकडे.
चौकी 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 चौकीचा घे.
जाम बदमाश झाले बघा.
तिला ते दाखवा जा.
बाबा आलेत, ते बोलवत आहेत तरी पण जात नाहीये.
बाई खाऊ नाही.
खाऊ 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 आणलंय, चल पळ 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 पळ. अरे बापरे, चॉकलेट आणलं बाबाने. हा हे पडलं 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 पडलं.
अरे पडली पडली. ए
ए काय हे, काय दिलं बाबांनी,
मिमीला दे, मिमीला दे.
काय दिलं बाय?
हे नाही, चॉकी दे.
अरे बापरे, डेअरी मिल्क.
दे.
आम्ही ॲक्च्युली तिला डेअरी मिल्क पूर्णच देत नाही, एखादा तुकडा वगैरे देतो, पण ते खाऊ असं आणलं ना की तर तिला सवय झाली.
मी खाते.
बघा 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 कशी करते. अरे बापरे, रागा. ए दे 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 बिचारीला दे.
मी नाही देणार, मी नाही देणार, चल.
असं म्हणजे एकदम हट्ट करते खाऊसाठी बघा. हा एकदम मस्तीखोर झाली आहे. चल चॉकलेट दे मला, चॉकलेट दे मला, चॉकलेट दे. चला फायनली घरी आलोय आणि एक छोटासा फेरफटका होता. सोनालीला पटकन एक थोडंसं काम पण होतं आणि म्हणाली बाबांना पण बघून येऊया. पटकन गेलो आणि पटकन आलो. कसं आहे, कधी कधी आपण व्हिडिओ बनवायला घेतो आणि काही ठरवलेलं नसतं आणि न दिवसाची सुरुवात म्हणतात ना होते तर काही ना काही दिवस दिवसाभरात घडतंच. तर ते देखील तुम्हाला पाहायला आवडत असेल गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टी, तर आवर्जून कमेंट करून सांगा. त्यातल्या त्यात आज लगोरीचा खेळ देखील पाहायला मिळाला असेल आणि तो तुम्ही एन्जॉय केला असेल असं अशी आशा करतो. सो मंडळी चला घरी आलो आहे आणि तुम्हाला देखील असे कोकणातले डेली ब्लॉग पाहायचे असतील, रोज रुटीन गोष्टी असतात, बेसिक गोष्टी असतात, त्याच्यामधल्या काहीतरी स्पेशल गोष्टी पण होतात दिवसभरामध्ये, त्या त्या गोष्टी जर प्रत्येक दिवसाचा प्रत्येक ब्लॉग जर तुम्हाला पाहायचा असेल तर आवर्जून आवर्जून कमेंट करून सांगा, आपण बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. सो चला मंडळी, हा व्हिडिओ आपण तुर्तास इथे संपवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लगोरीचा खेळ आवडला असेल आणि ज्यांनी ज्यांनी लहानपणी हा लगोरीचा खेळ खेळला आहे त्यांनी त्यांनी पटापट कमेंट करा. सो मंडळी चला हा व्हिडिओ आपण इथे संपवतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण, आपलं जसं काळजी घ्या.